नमस्ते मित्रांनो, जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया दोन हजार पंचवीस बारा जुलै ते पंधरा जुलैपर्यंत संवर्ग एकला फॉर्म भरण्यासाठी मुदत दिली होती. त्यानंतर प्रशासनाने एक दिवसही फॉर्म भरण्यासाठी वाढीव मुदत दिली नाही. बऱ्याच लोकांच्या डोक्यात असा गैरसमज होता की याच्या अगोदर प्रत्येक टप्प्यावर मुदत वाढ दिली जात होती, परंतु याच्या अगोदरचं काम हे वेगळं होतं. आत्तापर्यंत बारा जुलैच्या अगोदर बदली प्रोसेस होण्याच्या अगोदर हे डाटा कलेक्शनचं काम होतं, त्यात कुणीही शिक्षक सुटू नये अशी प्रामाणिक इच्छा असल्यामुळं प्रत्येक टप्प्यावर थोडा थोडा विलंब होत होता किंवा इतर काही कोर्ट मॅटरमुळे थोडा विलंब होत होता. परंतु आता मात्र बदली प्रक्रिया रन झालेली आहे. संवर्ग एकचे फॉर्म भरून झालेले आहेत. आता भरलेल्या फॉर्मवर बदली करण्याची प्रक्रिया प्रोसेस चालू आहे. अठरा जुलैपर्यंत बद संवर्ग एकच्या बदल्या पूर्ण होतील आणि एकोणीस तारखेपासून संवर्ग दोनला फॉर्म भरण्यास सुरुवात होईल. त्याच्या अगोदर संवर्ग एकने घेतलेल्या सर्व रिक्त जागा ची यादी परत प्रसिद्ध होईल. निव्वळ रिक्त जागा आणि बदली पात्राची यादी अशी संवर्ग दोनसाठी फॉर्म भरायला उपलब्ध केली जाईल. संवर्ग एकने घेतलेल्या जागा ह्या टॅग केल्या जातील, म्हणजे त्या संवर्ग दोनला दिसणार नाहीत किंवा त्या गेलेल्या आहेत असं दिसतील दिसेल. दुसरं महत्त्वाची गोष्ट, बरेच मॅसेज फिरत आहेत की संवर्ग एकवाल्यांच्या ज्यांच्या बदल्या झाल्या आहेत त्यांचे मॅसेज मेल यायला लागलेत, तर कोणालाही मेल यायला सुरुवात झाली नाही. ही पूर्ण शंभर टक्के खोटी अफवा आहे. बदली प्रोसेस पूर्ण झाल्याशिवाय कोणालाही मेल येणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, नवीन शिक्षकांच्या प्रोफाईलमध्ये आता बदली झालेल्या शिक्षकांच्या प्रोफाईलमध्ये नवीन शाळेचा युडायस क्रमांक दिसतोय असं काही होत नाही. बदली प्रक्रिया पूर्ण झाल्याशिवाय ह्या कोणताही बदल होणार नाही. आता सध्या संवर्ग एकचं पोर्टल पूर्णपणे बंद आहे, त्यामुळं हा बदल झालेला नाही. संवर्ग दोनला कोणत्या जागा दिसणार? संवर्ग दोनला संवर्ग एकने घेतलेल्या घेऊन रिक्त राहिलेल्या जागा, निव्वळ रिक्त जागा आणि बदलपात्र शिक्षकांच्या जागा ह्या प्रकारच्या जागा संवर्ग दोनला दिसतील. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी असे मॅसेज फिरत आहेत की शांक्शन पदं दोन आहेत, सध्या कार्यरत तीन आहेत, बदलीपात्र मात्र एक आहे, तर तिथं कोण जाणार? किंवा काही ठिकाणी शांक्शन दोन आहेत, कार्यरत तीन आहेत आणि बदलीपात्रही तीन आहेत, मग त्या ठिकाणी तीन येणार शिक्षक येणार का, का जेवढे शांक्शन पद आहेत तेवढेच येणार? तर ह्या पूर्ण बदली प्रक्रियेचा एक सारांश समजून घ्या.
संच मान्यतेनुसार जेवढी सँक्शन पदं झालेली आहेत तेवढीच शांक पदं बदली प्रक्रियेनंतर तुमच्या शाळेवर राहतील. जर कदाचित असं झालं, सध्या शाळेवर तिघं आहेत, त्या शाळेवर सँक्शन पदं दोन आहेत आणि कुणीही बदली पात्र नाही किंवा कुणीही तिथून जाणार नाही, तर त्या शिक्षकांचं समायोजन हे बदली प्रक्रिया झाल्यानंतर केलं जाईल. या प्रक्रियेतून तो त्या शाळेचं कुणी बाहेर जाणार नाही किंवा तिथून तिथं त्या शाळेवर कुणी बाहेर आ या येणार नाही. पण सध्या कार्यरत तीन आहेत किंवा सध्या कार्यरत पाच आहेत आणि त्या शाळेवर सँक्शन तीनच पदं आहेत, तर दोन शिक्षक जर तिथून जाणार असतील तर त्यांच्या जागेवर कुणीही शिक्षक येणार नाही, कारण संच मान्यतेनुसार तीनच तिथं सँ सँक्शन पद आहेत. आत्ता कार्यरत पाच आहेत आणि दो गेलेले दोन आहेत. ती दोन शिक्षक जर तिथून गेले तर त्यांच्या बदली पात्र जागा जरी तुम्हाला संवर्गला बी तर संवर्गाला दिसल्या तरी त्या ठिकाणी त्यांना ती शाळा भेटणार नाही. ह्या गोष्टी प्रत्येकाने समजून घ्या. त्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून इथून पुढचे ऑप्शन भरा. आपले ऑप्शन वाया जाणार नाहीत ही काळजी घ्या आणि कुणीही घाई गडबड करू नका. आता अठरा तारखेपर्यंत निवांत राहा, एकोणीस तारखेची वाट बघा, पोर्टल चालू होतं आहे, त्यानुसार आपली पुढच्या संवर्गांनी तयार राहा, ती शाळा काढा आणि आपली माहिती भरून पहिल्याच लगेच माहिती भरायची, शेवटच्या दिवसापर्यंत वाट बघायची नाही. कोणी काय भरलाय, ह्यांनी कोणती शाळा भरली, त्यांनी कोणती शाळा भरली, आपल्या पसंतीक्रमानुसार जे आपल्याला योग्य वाटत आहेत त्या शाळा भरायच्या, फॉर्म सबमिट करायचा, डाउनलोड करायचा फॉर्म आणि प्रिंट काढून आपल्याकडे ठेवायचा. धन्यवाद.